uddhav thackeray यांचा तीन मतदारसंघात दौरा असणार आहे. संभाजीनगरच्या गंगापूर, वैजापूर व कन्नड या तीन मतदारसंघात uddhav thackeray येत आहेत. ही जागा अधिकृतपणे शिवसेना ठाकरे गटाची आहे आणि ठाकरे गटच घेणार. मी स्वतः इथे चार वेळा निवडून आलो आहे. जे आमदार सोडून गेले त्यांच्यासोबत एकही कार्यकर्ता गेलेला नाही. आमच्या शिवसेनेचे बोट पकडून भाजप मोठी झाली आहे. एकनाथ शिंदेंचे पुढे भाजपा काय करेल हे माहीत नाही.
मी स्वतः 4 वेळेस निवडून आलेलो आहे. मागच्या वेळेस तिसरचा पराभव जर कोणी केला असेल, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी 2 वेळेस मी आमदारकीसुद्धा या ठिकाणी लढलो होतो. त्यामुळे हा बालेकिल्ला शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray यांचा आहे आणि आम्ही सर्वजण माननीय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली काम करतो. त्यामुळे हा गड कोणी म्हणजे हिसकावून घेऊ शकत नाही. काय नाही, ते त्याच्यात काही अर्थ नाही आहे. एकनाथ शिंदेंना त्या ठिकाणी पुढे आता ही भारतीय जनता पार्टी काय करेल माहीत नाही. आज जर समजा त्यांना असं वाटतं की ही जागा आम्ही शिंदे गटाने घेऊ, पण तिकडे अमित शहा कशाला येतात मग? म्हणजे ती जागा त्या ठिकाणी भाजपला जाईल असं मला वाटतं. म्हणजे त्यांचा पराभव झाला की नाही, एक प्रकारे त्यांना अपमान झाला की नाही. रावसाहेब दानवे यांनी त्या ठिकाणी ते महाराष्ट्राचे अध्यक्ष भाजपचे असतानासुद्धा त्यांनी युती धर्म पाळायला पाहिजे, पाळला नाही आणि इथे येऊन त्या ठिकाणी सिग्मा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचा ढोंग केला आणि सगळ्या लोकांना बोलून त्या ठिकाणी काही लक्ष्मीचा आर्थिक प्रसाद पण दिला आणि सांगितलं की यांना पाडा आणि माझ्या जावयाला निवडून आणा. आता ते उलटं झालं, तिथं जावई बिचारे हे झाले आणि त्याचं म्हणून त्यांचं राज्याचं पद गेलं, पण हातापाय पडून त्यांनी त्या ठिकाणी परत काहीतरी मंत्रिपद मिळवून घेतलं, राज्यमंत्रीपद. आणि म्हणून हे सगळं करण्याचं कट करत असताना म्हणजे अर्धी भाजप फुटली होती त्यावेळेस आणि मुद्दाम त्या ठिकाणी येऊ नये म्हणून, पण आता मात्र खूप मोठा फरक पडलेला आहे. संभाजीनगर शहरामध्ये ज्यावेळेस आम्ही महानगरपालिकेमध्ये आम्ही 27 लोक निवडून आलो होतो आउट ऑफ 60, तर त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी विनंती केली नाही की आपण एकत्रपणे लढू, हिंदुत्ववादी पक्ष वगैरे वगैरे. त्यांनी ऐकलं नाही, त्यामुळे हे तुम्ही काय करता, परंतु त्यांना पूर्ण झिरो केलं. आणि नंतर मग माननीय प्रमोद महाजन साहेब बंगल्यावर गेले, साहेबांना भेटले, साहेबांना सांगितलं की आपण युती करू. साहेबांना सांगितलं आपण हिंदुत्वावर युती करू, बाकी आमचे धोरणं वेगळे, तुमचे धोरणं वेगळे, हे मात्र सांगितलं होतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला काही फरक नाही पडत. आमचा शिवसेनेचं बोट पकडून भाजप मोठी झालेली आहे. माझा नाही म्हणजे सॉरी, आमचा सर्वांचा जो अजेंडा आमचा शिवसेनेचा जो राहील तो म्हणजे आत्तापर्यंत 5 वर्षात कोणी काही कामं केलेले नाही. लोकांनी त्या ठिकाणी ज्यांना निवडून दिलं होतं तो कुठं गाव काहीच फरक नाही पडत, काहीच फरक नाही.
त्याचा परिणाम काय होणार?
एकही कार्यकर्ता त्यांच्याबरोबर गेला नाही. आमचे कार्यकर्ते तसेच आहे, म्हणून तुम्ही फक्त आवाज दिला की सगळे जमा होतात. असा तो माननीय बाळासाहेबांनी निर्माण केलेली संघटना आहे शिवसेना.